लोकांना आधार द्यावा यासाठी आदरणीय महाराजाने आम्ही सगळे जाती जाणार आहोत अशा वेळी कुठं अडवायचं कुठं थांबवायचं हे सगळं तेरा आणि चौदा तारखेला नाटक प्रशासनानं करायला पाहिजे किंवा आपण जाऊ नका त्यावेळी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेणं या ठिकाणी अपेक्षित होत मग प्रशासन कुणाच्या दबावाखाली होतं का या सगळ्या गोष्टी घडत असताना प्रशासनानं नेमकं काय केलं घटना वरती घडली त्याचे पडसाद खाली त्या ठिकाणी गावात उमटले त्याच्या संदर्भात तिथं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित होते हे आमचा थेट आरोपच आहे मुळात साहेब अतिक्रमण हे गडावर आहे मात्र ज्या ठिकाणी ग फोडाफोडी जी झाली गजापुरामध्ये त्यांचा काही अतिक्रमण संबंध नाही मग जी, जी फोडाफोडी करणार आहेत त्यांचा गडावरील अतिक्रमणाबाबतचा अभ्यास कमी आहे असं वाटतंय का मला वाटत एकंदरीत हे सगळं मोटिवेटेड आहे असं दिसतंय मग प्रशासनाने याची खबरदारी घ्यायला पाहिजे सांगितल्या जात आहेत सगळं होत प्रशासनानं का कारवाई त्या ठिकाणी केली नाही खर तर संभाजीराजांनी पत्रकार परिषद घेऊन हे सर्व जाहीर केलं होतं तरी देखील पोलिस यंत्रणा कुठंतरी कमी पडली वाटते का कारण की मोठ्या प्रमाणात शिवभक्त गडावर येणार होते पूर्वकल्पना सर्वांनाच होती मला वाटते संभाजीराजांनी सुद्धा भूमिका घेत असताना थोडा विचार करून ती भूमिका त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे की अशी माझी देखील साधारणपणे अपेक्षा त्या ठिकाणी कारण की हा विषय न्यायप्रविष्ट होता त्या न्यायप्रविष्ट विषयामध्ये त्यांनी स्वतः जिल्हाधिकारी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्यावर बसून चर्चा करून यातून काय मार्ग काढता येईल जेणेकरून कायदा आणि सुव्यवस्था बिघडणार नाही आणि शांततेच्या मार्गाने हे अतिक्रमण निर्मूलन होईल अतिक्रमण काढलं जाईल याचा विचार त्यांनी त्या ठिकाणी करायला पाहिजे होता कारण की लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची जबाबदारी आहे की कायदा आणि सुव्यवस्था व्यवस्थित संभाजीराजांची चर्चा मुख्यमंत्र्यांच्यावर होत नाही का ती झाल्यावर मुख्यमंत्री त्यांना फोन करतात प्रशासन त्यांच्यावर चर्चा करतं आणि आश्वासन दे देतं ते अधिक आश्वासन देत नाही घडायसाठी शासन वाढ बघत होतं का खर तर या सर्व बाबतीत पालकमंत्र्यांनी हस्तक्षेप करणं गरजेचं होतं मात्र पालकमंत्र्यांनी असं न करता कुठंतरी हे घडलं प्रशासनानं काय केलं याची माहिती घेणं अपेक्षित आहे किंवा शांतता कमिटीची एखादी बैठक बोलवणं या सगळ्या घटकांना बरोबर बोल घेऊन काय झालं याची माहिती घेणं अभिप्रेत आहे वैयक्तिक भूमिका काय मला माहीत नाही माझी काय चर्चा नाही मात्र या सर्व वर्गाचा मुस्लिम समाज पण कुठंसर था आक्रमक झालेला पाहायला मिळतोय आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन संभाजीराजेंवर पुन्हा दाखल करावा असं मागणी जी आहे ते आता मुस्लिम समाजामधून समोर येताना पाहायला मिळतंय हे सर्व फक्त कुठंतरी शांतता भंग करण्याचा किंवा धार्मिक डेट निर्माण करायचा प्रयत्न होतो इंडिया अकादमी म्हणून चालू होऊ नये काय रात्री म्हणत होतं. पण चिंता माझा नाही आहे. मुस्लिम समाजाचा हा विषय नाहीये. आम्ही सगळे जाणतो. जय हिंद. आवाहन करायला जाणाऱ्या आमच्या सरकाराला थांबू नका. आम्ही तिथं शांतता प्रस्थापित व्हावी. लोकांना दिलासा द्यावा. लोकांना आधार द्यावा. यासाठी आदरणीय महाराजांनी आम्ही सगळेजण तिथं जाणार आहोत. अशा वेळी कुठे अडवायचं कुठं थांबवायचं हे सगळं तेरा आणि चौदा तारखेला नाटक प्रशासनानं करायला पाहिजे जर जिल्हा पोलीस प्रमुखांना खऱ्या अर्थानं काळजी होती कायदा आणि सुव्यवस्था राखायची तर या सगळ्या गोष्टी माहीत होत्या तारखा जाहीर झाल्या होत्या पुण्यातनं लोक येतात काय रात्री तिथं थांबतात काय त्या सगळ्या गोष्टी करतात काय मुळात हा अतिक्रमणाचा प्रश्न तिथल्या लोकांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलेला आहे की अतिक्रमण काढण्याबाबतीत कुणाचाही विरोध त्या ठिकाणी नाही आहे आमची सगळ्यांची तीच भूमिका अतिक्रमण काढण्याबद्दल कोणीच ना म्हटलेलं नाही ते काढावं ही भूमिका आहे परंतु कोर्टामध्ये जे मॅटर आहे त्या कोर्टातल्या मॅटरमध्ये सरकारनं किती प्रयत्न केले त्या कोर्टातल्या केसला निकाली लावायचा त्याची माहिती पत्रकार बंधूंनी घेतली पाहिजे म्हणजे याचा अर्थ एका बाजूला हे प्रकरण भिजवत ठेवायचं आणि गैर गोष्टी घडायला अप्रत्यक्षरित्या मदत हो त्या ठिकाणी करायची आणि म्हणून मला वाटतं प्रशासनाचा हे फेल्युअर नाही मुख्यमंत्री मोदय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे ज्या दिवसापासून जिल्हा पोलीस प्रमुख या जिल्ह्यामध्ये आलेले आहेत त्या दिवसापासून कायदा व सुव्यवस्था या जिल्ह्याची बिघडली व्यक्ती आल्यानंतरच या जिल्ह्यातल्या परिस्थिती बदलत चाललेल्या आहेत आमचा थेट जिल्हा पोलीस प्रमुखांच्या आक्षेप आहे त्यांना तातडीनं बदली करावी दुसरा व्यक्ती त्या ठिकाणी द्यावा तरच या सगळ्या गोष्टी सुरळीत होतील असं वाटतंय कारण की माहिती असताना तुम्ही मागच्या वेळी देखील शिवाजी छत्रपती शिवाजी पुतळ्याला ज्यावेळी घटना घडल्या गट त्यावेळी मी स्वतः त्यांना विचारलं होतं तुम्ही आदल्या दिवशी नाकाबंदी का केली नाही स्टँडर्ड एसओपी आहे ह्या गोष्टी घडत असताना नाकाबंदी तुम्ही करायला ना पाहिजे ती ज्यावेळी तेरा आणि चौदा तारीख या जाहीर झाल्या होत्या सगळ्या मीडियामधनं चर्चा होती जिल्हाधिकारी एका बाजूला आव्हान करतात संभाजीराजेंना की आपण निर्णय बदला किंवा आपण जाऊ नका त्यावेळी प्रशासनानं योग्य ती खबरदारी घेणं या ठिकाणी अपेक्षित होते मग प्रशासन कुणाच्या दबावाखाली होतं का या सगळ्या गोष्टी घडत असताना प्रशासनानं नेमकं काय केलं हाही प्रश्न या ठिकाणी महत्वाचा आहे आणि म्हणून पहिल्यापासून सगळ्यांचीच आमची भूमिका आहे अतिक्रमण काढण्याबद्दल कुठलंही दुमत हे कुणाचंही या इंडिया आघाडीतल्या घटक पक्षाचं या ठिकाणी नाही आहे कायदेशीर जे काही चाललेलं आहे त्यातून मार्ग निघावा जिल्हा अधिकाऱ्यांनी तिथल्या स्थानिक प्रशासनानं अतिक्रमण काढण्यासंदर्भात तिथल्या लोकांशी चर्चा करून एक चांगल्या पद्धतीनं कशा पद्धतीने पुढे जाता येईल हा प्रयत्न केला पाहिजे होता घटना वरती घडली त्याचे पडसाद खाली त्या ठिकाणी गावात उमटले त्याच्या संदर्भात तिथं जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस प्रमुख उपस्थित होते मग उपस्थित होत असताना त्यांनी ज्या काळजी घ्यायला पाहिजे होती ती त्यांनी घेतली का नाही घेतली आणि मला वाटतं या सगळ्या प्रकरणाची चौकशी शासनाने केली पाहिजे तोपर्यंत जिल्हा पोलीस प्रमुखांना इथून बदललं पाहिजे ही माझी वैयक्तिक या ठिकाणी आमच्या सगळ्यांची भूमिका